नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. शासनाचा कर्मचारी हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय, कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात 30%, 20% तर 10% वाढ, वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने मंजूर करण्याबाबत वित्त विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने आता DAचा दर हा 50%पेक्षा अधिक झाल्यास भत्त्यामध्ये वाढीची तरतूद आहे आणि त्याबाबतचा वित्त विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फरवरी 2019 रोजीच्या निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगात महागाई भत्त्याच्या वाढीनुसार घरभाडे भत्त्यामधील वाढीबाबत तरतूद करण्यात आलेली आहे आणि यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की X, Y, Z वर्गीकृत शहरांना किमान 5400, 3600 तर 1800 रुपये इतका घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. ज्यावेळी DAचे दर हे 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांचा DAचे दर हे आता 50%पेक्षा अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने जानेवारी 2024पासून DA लागू करण्यात आलेला आहे. आता पुन्हा जुलै महिन्यातील DA वाढ बाकी आहे. त्यानंतर DAचे दर हे 50% पार होईल, त्यावेळी वरील निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्यात येणार आहे. म्हणजे जुलै 2024पासून राज्यातील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% व 10% घरभाडे भत्ता लागू करण्यात येणार आहे आणि याविषयीचा सविस्तर शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.